नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरसे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. पाहू शकता आपलं जे कोळप्याचं जुगाड आहे ते असं वळतं. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की वळवताना व्हिडिओ नाही आहे, डायरेक्ट काकरीत चालतानाच आहेत. आता पाहू शकता असं वळतं, कोळपणी एकदम व्यवस्थित होते. आपलं हे जुगाड केलेलं आहे पावर विडरला चार कोळप्याचं. पाहू शकता थोडं तण हे शिल्लक राहत नाही खाली. किती चांगल्या पद्धतीनं आपलं तण निघलंय. एक माणूस दोन कोळपे सहज हाणू शकतो. आणि आपलं पावर विडरला सध्या जुगाड चार ह्याचा केलेला आहे. पाहू शकता इकडं तण कसं दिसतंय आणि इकडं आपलं कोळपे हाणलेलं रान कसं झालंय, म्हणजे कुळं हाणलेलं रान. पाहू शकता एकदम मोकळ्यापण चालवता येतं आपल्याला. हे आपलं घरच्या पावर विडरला जुगाड केलेलं आहे माझ्याच्या नऊ एच पीच्या. असेच नवनवीन जुगाड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा सुदर्शन एजन्सी वडवणी. पाहू शकता ही पास कशी चलते कोळप्याची. थोडं पण तण शिल्लक राहिलेलं नाहीये. धन्यवाद.